नमस्कार मित्रांनो, मी अक्षय, Marathi Drushti या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. Ladkibahin Yojna Yojna बंद होणार, लाडकी बहिणीला सावत्र ट्रीटमेंट. मागील विधानसभा निवडणुकीत निवडणुकीत महायुतीसाठी महत्त्वाचा ठरलेला मुख्यमंत्री माझी Ladkibahin Yojna आता चर्चेच्या केंद्रस्थानी आहे. गेल्या पाच महिन्यांपासून या योजनेसाठी एकही नवा अर्ज आला नसल्याने या योजनेची लोकप्रियता कमी झाली का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. माझी Ladkibahin Yojna आणि तिची क्रेज. महायुतीने ही योजना लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर लगेचच सुरू केली होती. महिला मतदारांना आकर्षित करण्यासाठी ही योजना एक गेमचेंजर ठरली आणि याचा फायदा त्यांना विधानसभा निवडणूक सत्तेपर्यंत पोहोचण्यासाठी झाला. या योजनेअंतर्गत मात्र पात्र महिलांना दरमहा ठराविक आर्थिक मदत मिळते. त्यामुळे अनेक महिलांना सुरुवातीच्या काळात या योजनेसाठी मोठ्या संख्येने अर्ज केले होते. पाच महिन्यांपासून नवा अर्ज का नाही? या योजनेची अंमलबजावणी प्रभावीपणे सुरू असतानाही गेल्या पाच महिन्यांपासून एकही नवा अर्ज दाखल झाला नसल्याची माहिती समोर येत आहे. यामुळे पात्र महिलांनी महिलांची संख्या आता स्थिर झाली आहे की या योजनेची क्रेज कमी झाली आहे, याबाबत तर्कवितर्क सुरू झाले आहेत. योजनेची व्याप्ती कमी करण्याचा विचार. नव्या अर्जाची संख्या शून्य झाल्यामुळे सरकार या योजनेची व्याप्ती हळूहळू कमी करणार आहे का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. या योजनेवर मोठ्या प्रमाणात खर्च होत असल्याने सरकार यावर नियंत्रण आणण्याचा प्रयत्न करत असल्याचा अंदाज काही जाणकार व्यक्त करत आहेत. या संदर्भात सरकारकडून किंवा संबंधित विभागाकडून अद्याप कोणतेही अधिकृत स्पष्टीकरण आलेले नाही. मात्र मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची भविष्यातील वाटचाल कशी असेल हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.